गणेशोत्सवानिमित्त येवला शहरात विविध मंडळांकडून देखावे उभारले जात असताना संत नामदेव व्यायामशाळा यावर्षी एका खास धार्मिक आणि आकर्षक देखाव्यानं भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे. या मंडळाकडून राजस्थानमधील सुप्रसिद्ध खाटूश्याम मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आलाय. या देखाव्याची खासियत म्हणजे सजावटीसाठी लागणारी विविध रंगी आणि दुर्मिळ फुलं थेट आसाम इथून आणण्यात आली आहे. फुलांनी नटलेलं मंदिर पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. याच राजस्थान येथील खाटूश्याम मंदिराच्या देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवला शहरात गणेश उत्सवाला मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात सुरुवात झाली असून आपण बघू शकता की विविध मंडळांनी आकर्षक असे देखावा देखील सादर केले आहेत. आपण येवला शहरातील संत नामदेव व्यायामशाळा येथे आलेलो आहोत. या ठिकाणी राजस्थान येथील देखावा सादर केला या मंडळाने. आगळा वेगळा असा देखावा आहे, अप्रतिम असा देखावा आहे आणि येवल्यातील नागरिक गणेश भक्त देखील या देखाव्याचं दर्शन घेत आहे. खाटू महाराजांचं मंदिर आहे या ठिकाणी. हे राजस्थान येथील प्रसिद्ध असं मंदिर आहे. गणेश भक्त हे दर्शन घेत आहे. आपल्यासोबत याच मंडळाचे काही सदस्य आहे. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही कल्पना सुचली आणि कसं मंदिर आहे, कशा प्रकारे हा काय काय?
हे राजस्थानमधील खाटू गावातील खाटू खाटू गावातील खाटू श्याम महाराजांचं तिथे मंदिर आहे. त्या मंदिराचं सध्या महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये खूप प्रसिद्धी मिळालेली आहे. त्या त्यामुळे आम्हाला ही कल्पना सुचली म्हणून आम्ही या यावर्षी खाटूश्याम महाराजांच्या मंदिराचा देखावा करायचं ठरवले. खाटूश्याम महाराजांच्या मंदिराचा देखावा करत असताना या ठिकाणी खाटूश्याम महाराजांचा दररोजच्या दररोज हा शृंगार केला जातो. त्यासाठी लागणारे जे फुलं आहे ते फुलं दररोजच्या दररोज विमानाने हे आसामहून इथे आणले जातात आणि दररोजच्या दररोज त्या फुलांचा शृंगार हा इथे दररोजच्या दररोज केला जातो. आणि मी येवले शहरातील येवले तालुक्यातील जनतेला आवाहन करतो का प्रत्येकाने इथे येऊन खाटूश्याम महाराजांचं दर्शन घेऊन या देखाव्याचा अवश्य लाभ घ्यावा.
नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.